वाघा सेवा सहकारी संस्थेच्या अध्यक्षपदी फलके तर उपाध्यक्षपदी डोंगरे. नमस्कार, आपण पाहत आहात यूट्यूब चॅनल Yuva Dhyeya. निमगाव वाघा सेवा सहकारी संस्थेच्या अध्यक्षपदी अतुल फलके यांची तर उपाध्यक्षपदी संजय डोंगरे यांची निवड झाली. निवडणूक पर्याय अधिकारी MS ठोकळ यांनी त्यांच्या निवडीची घोषणा केली. निमगाव वाघा सेवा संस्थेच्या कार्यालयात शनिवारी 13 सप्टेंबर निवडणूक प्रक्रिया पार पडली. अध्यक्षपदासाठी अतुल फलके व अजय ठाणगे यांनी तर उपाध्यक्षपदासाठी संजय डोंगरे यांचा एकमेव अर्ज आला होता. अतुल फलके यांनी 13 पैकी 9 मते मिळवून विजय मिळवला. डोंगरे यांची बिनविरोध निवड झाली. यावेळी अनिल फलके, मंगल फलके, जालिंदर आतकर, अंशाबाबू फलके, पोपट कापसे, मारुती कापसे, बाळासाहेब जाधव, भाऊसाहेब केदार, मीराबाई जाधव, एकनाथ भुसारे उपस्थित होते. निवडीनंतर जेसीबीतून पदाधिकाऱ्यांची मिरवणूक काढण्यात आली.